खरीप पिकांना परतीच्या पावसाने झोडपले होते, तर रब्बी पिकांना अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने रब्बी हंगाम धोक्यात आला आहे. चिकलठाणा वेधशाळेत तीन पूर्णांक चार मिमी तर एमजीएम जेएनएसीमधील पर्जन्यमापक केंद्रात नऊ पूर्णांक नऊ मिमी पावसाची नोंद झाली. हा पाऊस चक्रीवादळाच्या प्रभावामुळे झाल्याचे हवामान तज्ज्ञ सांगत आहेत. दक्षिणेतील राज्यांना या वादळाचा तडाखा बसल्यानंतर मराठवाड्यासह राज्यात गेले चार दिवस ढगाळ वातावरण होते. M G M J N A C centre नऊ पूर्णांक नऊ मिमी तर चिकलठाणा वेधशाळा तीन पूर्णांक चार मिमी. ढगाळ वातावरण तीन दिवस राहील व फेंगलचा तो परिणाम होता, असे सांगण्यात आले. मराठवाड्याच्या काही भागात अवकाळी पाऊस झाला. आता चक्रीवादळ शमले असून ते पुढे सरकले असले तरी थोडाफार परिणाम ढगाळ वातामुळे ढगाळ वातावरणामुळे जाणवला. त्या दिवशी शहर व परिसरात दहा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाली होती. वातावरणातील बदलामुळे व्हायरल फीवरसारखे आजारही पसरू शकतात, अशी भीती हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केली.